नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी विज्ञान कृतिपुस्तिका यामधील प्रयोग क्रमांक सात यामधील निरीक्षण आणि अनुमान पाहणार आहोत. त्याआधी प्रयोग वाचून घ्या, त्याखाली आपल्याला निरीक्षण लिहायचं आहे. बाटलीमध्ये ओतलेले गढूळ पाणी खाली येताना स्वच्छ झाले आणि अनुमान, वरील प्रयोगात साध्या पद्धतीने जलशुद्धीकरण केले जाते, परंतु या पाण्यात सूक्ष्मजीव असू शकतात म्हणून ते शुद्ध म्हणता येणार नाही. आणि स्वाध्याय दिलेला आहे, जलशुद्धीकरण का करावे लागते याचं उत्तर पाहूया. जलस्रोतांमधून पाणी येताना काही घातक पदार्थ असतात व ते आपल्या आरोग्यासाठी घातक असतात. या पाण्यातील घातक पदार्थ वेगळे करण्यासाठी जलशुद्धीकरण करावे लागते. अशा प्रकारे आपण उत्तर लिहायचं आहे. हा होता प्रयोग क्रमांक सात. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.